कोथळी गावात सावकारांचं जाळं वाढलं, प्रशासनाची कारवाई मात्र शून्य. मुक्ताईनगर परिसरातील कोथळी गावात सावकारांचं मोठं जाळं कार्यरत असल्याचं समोर आलं. नागरिकांच्या माहितीनुसार गावातील काही सावकार महिन्याला 10% व्याजदरानं पैसे देतात. मात्र वेळेवर पैसे न मिळाल्यास व एक दोन दिवस उशीर झाल्यास शिवीगाळ, अपमानास्पद शब्द आणि इज्जत काढणे अशी मानसिक छळवणूक केली जाते. स्थानिकांचं म्हणणं आहे की सावकार उघडपणे मनमानी करतायत, गावातील सामान्य लोकांना अपमानित करून त्रास देत आहेत. या वाढत्या सावकारीमुळे नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. त्यांनी शासन व पोलीस प्रशासनानं तात्काळ कठोर कारवाई करावी अशी मागणी जोरदारपणे केली आहे. ग्रामस्थांचा सवाल, कोथळीमध्ये सावकारकीचे एवढं मोठं जाळं चालू असताना प्रशासन मौन का? नागरिकांचं स्पष्ट मत आहे की सावकारांच्या मनमानीवर तातडीनं अंकुश आवश्यक आहे. अशा प्रकारच्या गैरकृत्यांवर कठोर दंडात्मक कारवाई होणं अत्यावश्यक आहे, असं नागरिकांचं म्हणणं आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज करता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.